भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. दिंडोरीमधील चिंचखेडमध्ये बिबट्यानं कहर केला असून सोमवारी पहाटेच्या सुमारास चिंचखेड येथील बेलबाग वस्तीवर माणिकराव सीताराम ढुमणे यांच्या गट क्रमांक दोनशे एकतीस मध्ये घरासमोर बांधलेली गायीची वासरी बिबट्यानं हल्ला करत ठार केली आहे. घटनास्थळी वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ, वन्यजीव रक्षक देविदास सताळे, पोलीस पाटील ज्ञानेश्वर सोनवणे यांनी पंचनामा केला. आज सकाळपासूनच शाळा सुरू झाल्या आहेत. यात बेलबाग वस्तीवर जिल्हा परिषद शाळा देखील असून शालेय विद्यार्थी येथील शाळेत शिक्षणासाठी येतात. परंतु बिबट्याच्या भीतीनं मुलांसह पालकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच बिबट्याच्या भीतीनं शेती कामासाठी शेतमजूर मिळणं देखील मुश्किल झालंय. तसेच चिंचखेड गावापासून शंभर मीटर अंतरावर प्रमोद पगारे यांच्या घराजवळ बिबट्यानं विश्वास पगारे या युवकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु युवक गाडीवर असल्यानं गाडी वेगानं पळवल्यामुळे युवक थोडक्यात बचावला. वन विभागानं परिसरातील बिबट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, अन्यथा बिबट्याच्या हल्ल्यात मरण्यापेक्षा आम्ही फाशी घेऊन मरू असा संतापजनक इशारा या ठिकाणच्या नागरिकांकडून देण्यात आलाय. यापूर्वी देखील बेलबाग वस्तीवर याच भागात बिबट्यानं पाच शेळ्या हल्ला करून ठार केल्या होत्या. घटनास्थळी वन विभागानं स्थानिक नागरिकांच्या मदतीनं पिंजरा लावला असून सदरील बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाकडून प्रयत्न सुरू करण्यात आले.
मध्ये वाघाचं इतकं प्रमाण झालं, इतकी दहशत झाली. आमच्या इकडं पहाटे आज पाच वाजता जर एक वर्षाचं वासरू होतं ते खाल्लं. इकडं बेलबाग मळा, त्याच्यात पूर्वी माझ्या पाच शेळ्या शशिकांत दिनकर फुगट इकडे माझ्या पाच शेळ्या खाल्या जागीच, म्हणजे पन्नास फुटाच्या अंतरावर लगेच आता दुसरा हल्ला झालाय. तर शेवट आता काय करायचं, लहान पोरं जाते इकडं शाळेमध्ये बेलबागात, शेवट आम्हाला फाशी घ्यायची पाळी येईल आता. वन भागानं वन विभागानं काही जर केलं मदत कार्य तर ठीक, नाही तर मग आम्ही फाशी घेऊन टाकू आता डायरेक्ट. फाशी करता पर्यायच नाही राहिला आता, मजूर वावरात येत नाही. बस वाघाच्या भीतीनं, याच्या भीतीनं, नाही तर गळफास घेऊन मरू आम्ही, हाच पर्याय आमच्या पुढं आता, दुसरा काहीच नाही.
माझ्या गाईचे वासरू एक वर्षाचं असून अ, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्याचं फार नुकसान झालं. तसेच इथे बेलबाग शाळा आहे आणि शाळेतील विद्यार्थीसुद्धा या रस्त्याने जात असतात आणि वन विभागाचे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. वन विभागाला आम्ही वारंवार अ, हे करूनसुद्धा वन विभागवाले येथे नाही. आणि तसेच एक सहा सात महिन्यापूर्वी येथील शशिकांत फुगट येथील त्याचे पाच सहा शेळ्या खाल्या, आ, तरी आम्ही वन विभागाकडे कळून तरी कोणी दुर्लक्ष करतो वन विभाग. त्यांनी त्यांनी सर्वांनी येऊन सरपंच काय असेल नसेल गावातील लोकांनी येऊन इकडं चौकशी केली पाहिजे.
Baswant N H three digital, Dindori.